आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
भुसावळमध्ये कारवर अज्ञाताकडून अंधाधुंद गोळीबार, माजी नगरसेवकासह एकाचा मृत्यू. jalgaon भुसावळ शहरात अज्ञाताच्या गोळीबारात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतामध्ये माजी नगरसेवकाचा समावेश असून त्याचा एक सहकारी गोळीबाराच्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पावलेला आहे. भुसावळ शहरातील जुना सातारा रोड भागात कारमधून जात असताना चौघांवर अज्ञातांनी गोळीबार केला. या हल्ल्यामागील कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. या घटनेनंतर भुसावळ शहरात पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. भुसावळ शहरातील माजी नगरसेवक संतोष बारसे यांच्यासोबत इतर तिघेजण कारमधून जात असताना त्यांच्या कारवर अज्ञातांनी अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये माजी नगरसेवक संतोष बारसेसह आणखी एकाचा मृत्यू झालेला आहे. या घटनेने संपूर्ण शहरात मोठी खळबळ उडालेला आहे. भुसावळ शहरात जुना सातारा रोडवरून संतोष बारसे हे कारमधून जात असताना मरीमाता मंदिर परिसराजवळ कार येताच दबा धरून बसलेल्या दोघांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. ते कारमध्ये जागेवर कोसळले. यावेळी पोलिसांनी त्यांना तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. तोपर्यंत फार उशीर झालेला होता. डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केलेलं आहे. या घटनेची माहिती भुसावळ शहरात वाऱ्यासारखी पसरली. काही वेळातच हजारो लोक खासगी रुग्णालयाच्या आवारात एकत्र जमले. वाढता जमाव आणि वाढता तणाव लक्षात घेता पोलिसांनी दोघांचे मृतदेह jalgaon शासकीय वैद्यकीय विद्यालयात पाठवण्यात आलेले आहेत. अधिक तपास जळगावचे पोलीस निरीक्षक.